नमस्कार, मी रोशन चटर्जी. TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कासार शिरशीतून पायी जाणाऱ्या दोन दिंड्या वाजत गाजत उत्साहात पंढरपूरकडे प्रस्थान. विठ्ठल दर्शनाची ओढ असलेल्या लातूर जिल्ह्याच्या निलंगा तालुक्यातील कासार शिरसी या शहरातून माऊली परिवार व विठ्ठल रुक्मिणी परिवारांच्या दोन दिंड्यांचे माघवारी निमित्त गुरुवार तारीख 30 रोजी पंढरपूरकडे प्रस्थान झाले. या दोन्ही दिंड्यांमध्ये जवळपास 700 वारकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवला. यात महिला भाविक मोठ्या प्रमाणामध्ये सामील झाल्या आहेत. या दोन्ही दिंड्या उमरगा, नळदुर्ग, सोलापूर, तिऱ्हे मार्गे दिनांक 7 फेब्रुवारी रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचणार आहेत. या दिंड्यांना झाडू संतांचा मार्ग उच्चिष्टांचा तो भाग शेष उरला तो घेऊया या नावाने या दिंड्याने शहरातील अनेक भाविकांनी निरोप दिला. या प्रसंगी दिंडी मार्ग सडा समर्जनांसह रांगोळ्याने सजवण्यात आला होता. गेले 30 वर्षांची परंपरा असलेल्या येथील माऊली परिवार सेवाभावी संस्था चॅरिटेबल ट्रस्ट विठ्ठल रुक्मिणी परिवारांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी विणेकरी बुद्धिवंत बिराजदार व ज्ञानेश्वर महाराज हसुरीकर, दिंडी प्रमुख महावीर पाटील, दिंडी चालक बसवराज काझारे व दामू बंडगर, नाना जगदाळे, मधुकर किवडे व सुभाष यमदे यांच्या नेतृत्वाखाली पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले. या भागातील हिप्परगा, कुन्हाहळ्ळी, रामलिंग, मुदगड, कोराळी, हलसीवाडी, दुधनाळ, कदमापूर, नेलवाड, बडूर, हत्तरगा या गावातील वारकऱ्यांनी सहभागी नोंदवला. या सर्व वारकऱ्यांनी येथील श्री करीब बसवेश्वर मठाचे मठाधिपती गुरु मृगेंद्र स्वामी यांनी मार्गस्थ केले. याप्रसंगी हरिभक्त पारायण महेश महाराज माकणीकर, धनराजगिरी महाराज नांदेडकर, आशुतोष महाराज कदमापूर, अवधूतपुरी महाराज धानोर हे उपस्थित होते. दिंडींच्या यशस्वीतेसाठी सर्वश्री मोहन धायगुडे, किसन कोकणे, अमित जानकर, नवनाथ कोकणे, करबस माळी, महावीर भस्मे, सूर्यकांत इंगळे, माधव इंगळे, विनायक इंगळे, हत्तरगा गणपत खिचडे, गोविंद जगदाळे हे विशेष परिश्रम घेत आहेत. TV news मराठीचे प्रतिनिधी अजित नांगरे यांचा स्पेशल रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.